यंदाच्या खरीपात राज्यात परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केले. त्यामुळे राज्य सरकारने 31,628 कोटींचे पॅकेज जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला खरा. मात्र यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील शेंदूरसनी येथील अल्पसुधारक शेतकरी रमाकांत दत्तात्रय कोल्हे यांच्या खात्यात 18,500 रुपये जमा होण्याऐवजी कमी रक्कम जमा झाली. त्यामुळे मला तुटपुंजी सरकारची मदत नको आहे म्हणून जमा झालेली रक्कम तहसीलदार मार्फत सरकारला धनादेशद्वारे परत केली आहे. यावर तहसीलदार यांचे म्हणणे आहे की मदतीबाबत घोषणा करून 3 दिवस झाले आहेत. सदर शेतकऱ्याला जमा झालेली मदत ही ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीची आहे. जुन्या GR नुसार नवीन GR आल्यावर फरकाची रक्कम दिली जाणार आहे.
मंत्री साहेबांनी 18,500 रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, पण प्रत्यक्षात काल जेव्हा खात्यात पैसे जमा झाले तर हेक्टरी 4,500 रुपयाप्रमाणे पैसे जमा होत आहे. आणि एकीकडे 18,500 रुपये हेक्टर सांगायचं, खात्यावर 4,500 रुपये टाकायचे, हे कुठेतरी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचा प्रकार आहे. खोटं बोलून काहीतरी वेळ मारून नेणं चालू आहे. हां, शेतकऱ्याचा किती नुकसान झालं, काय झालं, काय सध्याला पता नाही. हां, बस वरूनच आपलं 4,500 रुपये टाकून दिले आणि मोकळं झालं. म्हणून मी सदर रक्कम मी तहसीलदारामार्फत वापस केलेली आहे.
काय नाव?
माझं नाव रमाकांत दत्तात्रय कोल्हे. माझी सुकळी येथे 1 हेक्टर 46 आर जमीन आहे.
मदतीसंदर्भात सरकारने घोषणा करून फक्त 3 दिवस झालेले आहेत. सदरू शेतकरी यांना दिल्या गेलेली मदत ही ऑगस्ट महिन्यात झालेल्या नुकसानीची आहे आणि ती जुन्या GRनुसार देण्यात आलेली आहे. नवीन GRनुसार त्यांना फरकाची रक्कम देण्यात येईल.